भारतीय नौसेनेचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांचा भारतीय नौसेना दिनी डिसेंबर 2023मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेला मालवण किल्ल्यानजीक राजकोट किल्ल्यावर भारतीय नौसेनेच्या वतीने उभारण्यात आलेला पुतळा अवघ्या 8.75 महिन्यात जमीनदोस्त झाल्याची दुर्घटना 26 ऑक्टोबर रोजी दुपारी घडली. 2023 साली 8.75 महिन्यांपूर्वी डिसेंबर महिन्यात भव्य दिव्य स्वरूपात नौसेना दिन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील छत्रपती शिवरायांनी उभारलेल्या एकमेव जलदुर्ग शिवलंका किल्ले मालवण नजीक साजरा करण्यात आला. यानिमित्त मालवण येथे समुद्रकिनारलगतच्या राजकोट किल्ल्यावर नौसेनेच्या वतीने छत्रपती शिवरायांचा तलवारधारी पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. मात्र केवळ 8.75 महिन्याच्या आतच हा शिवरायांचा पुतळा कोसळला आणि नौसेनेने बांधलेल्या या पुतळ्याच्या कामावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.